राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
सांगोला तालुक्यातील हातीद येथील अल्ताफ बाप्पासाहेब मुल्ला यांच्या 1 एकर डाळिंब बागेतील 300 झाडाला डाळिंब विकण्यासाठी आलेला असताना दिनांक 12/6/2025 तारखेला रात्री चोरट्याने संपूर्ण 300 झाडाची डाळिंब चोरून नेल्याने फार मोठे नुकसान झाले आहे. वर्षभर अतिशय कष्टाने सांभाळलेल्या या डाळिंब बाग ही शेतकऱ्याला दुसऱ्या दिवशी विकण्यात येणार होती. परंतु पाऊस आल्याने सदर कुटुंब आपल्या गावातील घरी गेल्यानंतर रात्री चोरट्याने संपूर्ण डाळिंबाची बाग व बागेतील डाळिंब झाडाचे काढून पूर्ण बाग नसतानाबूत केली आहे. यामुळे शेतकऱ्याचे फार मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्यानेही अक्षरशः हे कुटुंब उघड्यावर आले आहे. कुटुंबने दिलेल्या माहितीनुसार डाळिंबाची बाजारात किंमत 150 रुपये किलो असून या शेतकऱ्याला 4 लाख रुपये किंमतीची माल होणार होता. परंतु एकाच रात्री होत्याचं नव्हतं झालं. गरीब कुटुंबाचं एका रात्रीत लाखो रुपयांचं नुकसान झालेलं असून या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झाले आहे. अतिशय गरीब परिस्थितीतून त्यांनी स्वतःची शेती सांभाळत असताना रात्रीत त्याचे होत्याचे नव्हते झाले आहे. तरी या शेतकऱ्याला न्याय मिळावा ही अपेक्षा या कुटुंबातून होत आहे.
इच्छाच नाही बोलायची.
बोलण्यासाठी आणि मागण्यासाठी काहीच राहिलं नाही आमच्याकडे. जे काय आम्ही ते संसारासाठी पाय पाय गोळा करून जे काही ताटलं आणि सगळे एका रात्रीत होतं का नव्हतं झालंय.
आम्हाला पर्याय बागेतून चोरीला गेली. गुरुवारी पाऊस भरपूर आल्यामुळं आम्ही नवरा बायको इथं थांबलो नाही. पडत्या पावसात आम्ही माघारी गेलो इथनं. 9 वाजता इथनं गेल्यावर सकाळपर्यंत ही बाग आम्ही दुसऱ्या दिवशी येऊन बघितली शुक्रवारी. इथं बागेत एकही डाळिंब शिल्लक नव्हतं. त्यानंतर आम्ही पोलीस कारवाई केली. त्यानंतर चौकशी चालू झाल्या. कारण ह्यातनं आम्हाला काय तर न्याय मिळवून द्यावं. आम्ही आता जगण्याच्या तात्पर्यात नाही. आता आत्महत्येशिवाय पर्याय नाही आमच्याजवळ. आमच्याकडे काहीसुद्धा राहिलेलं नाही आता. ह्या बागेच्या जीवावर काय करणार होतो त्याचं सगळं स्वप्न आमचं मोडलेलं आहे. आम्हाला काय तर न्याय मिळावा शासनाकडून.